नाही, माझं नाही लग्न, ते हिने करायचं लग्न बघा.
तसं त्याला सांगितलं ना, तू त्यांनी बदलला का गेला, होणार लग्न आता.
बदललं ना?
हा.
पुढल्या वर्षी आली पाहिजे.
पुढल्या वर्षी येणार ना.
हा ना?
तो मला तो सुद्धा वाटतो पायाचा थोडा.
नाही, झालं, क्लिअर झाले आता.
पण कसं काय पडला?
हा?
कसं काय पडला? कीर्तन सुटलं, घरी गेलता का?
कुठं?
घरी.
अरे बाबा, पूजेला पडलोय.
नाही, नाही, पण कीर्तन सुटलं, घरी गेलो पडतो.
इथंच गाठलोय.
7 दिवस सप्त्यात राहायचं, मग तुला काय व्हायचं नाही भाऊ.
कीर्तनाला जातोय बाहेर.
अरे मामाचं गाव आहे, बाहेरची कीर्तन घेऊ नको गड्या.
सकाळची घेतोय सेवा.
सकाळची घेऊ नको गड्या. पहिल्या दिवशी इनाव वगैरे नव्हता गड्या.
कीर्तनाला घेतो, कीर्तनाला.
का कीर्तन घेतलं? म्हणतो गाव मामाचं, लेकरं कामाचं.
पोरगीच नाही दिली.
महाराज,
अहो महाराज.
बोला.
हे सेवाकरी मंडळ काय म्हणतंय?
बोला, काय होतंय?
दरवर्षी काही ना काही सरपंच आबा अडचणी सांगतात, औंधा दुष्काळ आहे, औंधा पाऊसच नाही.
पाऊस भरपूर झालाय.
सगळे, पण आबा पाकिटच व्यवस्थित भरीत नाहीत.
पाकिट?
हा.
इथं काय तिकीट आहे का पाकिट भरायला? तमाशा तिकीट असतात, मग पाकिट भरतात.
हा.
इथं सेवा करायची, सेवा.
सेवा.
सेवा केल्या मेवा मिळतो, निकडे महाराजाला विचारा.
बरोबर आहे.
दादा महाराजाची सेवा केली, सावळाराम महाराजाची मुलगा झाला, खरं का नाही?
बरोबर. विठ्ठल, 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 विठ्ठल.
भक्ता, हे बघ गड्या, तो गड्या, आज यंदा जरा मला पातळ दिसला सप्त्यात. कुठे गेलता?
थोडं बाहेर फिरायला गेलतो.
बाहेर जाऊ नको, आपला सप्ताह असल्यावर. बाहेर जाणं चांगलं नाही बघ गड्या. घरच्या टपरीची भाकर खात जा गड्या. असं नाही चालत. आपल्या गावातला, अरे तुमच्या वाडीचा सप्ताह आहे, आमचा म्हणून आम्ही रोज येतोय. तू घरी काय करतो?
विठ्ठल, विठ्ठल.
तो गड्या, तो गड्या, अजून 3 वर्षांनी तरी मागा गड्या, तोवर तू आवरायचं काम कर गड्या. होईल का नाही?
होईल ना, होईल.
होईल. देवाची जर खोटं बोलत नाही, सगळ्यांच्या साक्षीने हा म्हणलाय. नाही घेतला ह्याला सोळा देऊ. अजून काय काय होतंय? आता काय रे? खाली वा, खाली वा. ओ, सदानंदाचा.
वारगडे, वारगडे. व्यवस्थित थोडं सुटलं. वा, वा, वा. जागे हरकत.